निफाड नगरपंचायतीतील बरड वस्ती इंदिरानगर वॉर्ड नंबर पाच सहा येथील दुरावस्था. निफाड या ठिकाणी नालीमध्ये घाणीचे प्रमाण वाढत आहे. दिवसेंदिवस यामुळे रोगराई देखील होऊ शकते. यावर शबरीमाता संघटना महाराष्ट्र राज्य नाशिक जिल्हा महिला उपाध्यक्ष सरलाताई माळी यांनी आवाज उठवला. सरलाताई माळी यांनी आपलं मत मांडलं. आम्ही माणसासारखं जगू शकत नाही. आजही आमच्या इथे राहण्यासाठी घर नाही, म्हणजेच अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण याच्यापासून आम्ही वंचित आहोत. यावर प्रशासनाने योग्य ती दखल घेण्यात यावी आणि आम्हाला न्याय देण्यात यावा. हा फक्त निफाडपूर पुरता प्रश्न मर्यादित नसून असे अनेक ठिकाण आहेत की या ठिकाणी आम्हाला रोगराईशी सामना करावा लागतो. आम्ही ज्या वस्तीमध्ये राहतो त्या वस्तीमध्ये लहान लहान मुलं देखील आहेत, मोठ्या प्रमाणात आहेत. जर उद्या भविष्यामध्ये जर रोगराईचे प्रमाण वाढले तर यास जबाबदार कोण, असा थेट सवाल देखील नाशिक जिल्हा महिला उपाध्यक्ष सरलाताई माळी यांनी उपस्थित केलेला आहे. प्रशासनापुढे आता मोठं आव्हान उभं राहिलं असून आता यावर निफाड नगरपंचायत प्रशासन काय दखल घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. सरलाताई माळी यांच्या प्रश्नाने संपूर्ण महाराष्ट्र देखील हादरलेला आहे. निफाडमध्ये बरड वस्ती इंदिरानगर वॉर्ड नंबर पाच सहा या ठिकाणचे सत्य समोर आल्यानंतर शबरीमाता संघटना महाराष्ट्र राज्य नाशिक जिल्हा महिला उपाध्यक्ष सरलाताई माळी यांनी मोठा गौप्यस्फोट केला. प्रशासन काय दखल घेणार, लोकांना न्याय देणार की नाही, आता याकडे संपूर्ण लक्ष लागलं आहे. महाराष्ट्र वार्ता न्यूज प्रतिनिधी शुभम सोनवणे.